छान कसे वाटले फुलं? खूप सुंदर दिसतं. जेव्हा पण मी खाली जाते गार्डनमध्ये फिरायला, ही कुंडी राहते, खूप सुंदर छान फुलं येतात त्याला भरभरून. तर हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
व्हिडिओ
डेकोरेशन हे समईपासून छोटंसं डेकोरेशन मी केलं आहे देवघरामध्ये. अगदी छान वाटतं. म्हणजे तुमच्याकडं कोणी गेस्ट येणार असेल किंवा एरवी पण छान वाटतं. आणि आजची सुरुवात डेहराडूनमध्ये बऱ्यापैकी वादळी होतं, परत ऊन आलेलं आहे, त्यामुळे थोडी हवा, थोडा पाऊस, थोडी ऊन असं वातावरण इथे चालू आहे. तर हे आहे वॉलपेपर जे की मी आणलेले आहेत. बऱ्याच दिवसांना विचार करत होते, दिवसापासून विचार करत होते की हे योग्य राहील का लावायसाठी. आणि छान मोठ्या मोठ्या शीट आहे ह्या आणि मला तरी छान वाटत आहे. हलकं फुलकं तुम्हाला काही डेकोरेशन करायचं असेल, वॉलचं डेकोरेशन, तर हे इझी पडतं. तर ह्यापैकी हे एक डिझाईन मला खूप आवडली आणि ती लावल्यावर खूप छान दिसतं. आणि मोठी शीट आहे, म्हणजे बऱ्यापैकी मोठी आहे. या मागे असा पेपर येतो, तो पेपर काढायचा आणि हे चिपकायचं. इझिली चिपकून जातं, पण एकदा चिपकलं की ते लगेच निघत नाही. म्हणजे जेव्हा पण तुम्ही वॉलला ते चिपकवसाल, म्हणजे लावणार, तेव्हा तुम्ही थोडं काळजीपूर्वक तुम्ही मेजरमेंट घेऊनच लावा. अशा मी ह्या 4 शीट बनवल्या आहेत, तर बऱ्यापैकी मोठ्या आहेत, जवळपास छान झाली आहे कवर माझी वॉल. ते दिसायला पण खूप सुंदर दिसते. यामध्ये कलर पण आहे, पण मला हा व्हाईट कलरच हवा होता. पण खूप सुंदर दिसते, सुरेख वाटतं, थोडा काहीतरी स्ट्रक्चर असं वॉलवर छान वाटतं. याच्यामध्ये वेगवेगळ्या आणखी आहे. दुसरी पण एक शीट मी बोलवली आहे, ती पण मी दाखवते, ती लावल्यावर कशी दिसणार. तर हे बघा, हे साईडनं अशी लावली तर तुम्हाला अंदाज येईल कशी दिसतं. तर एवढी आणि मोठी आहे, असं काही खूप अशी छोटी नाही आहे, त्यामुळे ती नीट आणि व्यवस्थित लागतंय वॉलला. तर मला तरी बऱ्यापैकी ही आवडली, छान आहे. पेपरपेक्षा ही जी आहे ना शीट, ही बरी पडते, कारण की पेपर इझिली खराब होतो किंवा तो चिपकल्यावर थोडा ओबडधोबड दिसतो. आणि ही जी आहे म्हणजे शीट, ही छान दिसते. नेक्स्ट आहे ही एक मी बोलवलेली, ही तर खूपच सुंदर दिसते, म्हणजे 3D सारखं लुक येतं आणि अगदी असं वाटतं की काहीतरी त्याच्यावरनं छान डिझाईन करूनच हे केलेलं आहे. ही पण शीटच आहे. तर ह्या पण मी 4 बोलवल्या, एक थोडी मला कमी पडली, तर या साईडचं मी आणखी एक ऑर्डर करत आहे.
तेवढी कवर करायची राहिली. पण खूप सुंदर दिसते यांनी तर खूप सुंदर असा लुक आला आहे आणि त्या गोल्डन याने तर आणखीनच छान दिसतं. तर तुम्हाला पण असं वॉल डेकोरेशन करायचं असेल तर खूप छान आहे ह्या शीट, म्हणजे पेपरपेक्षा मला वाटतं ह्या शीट बऱ्यापैकी चांगल्या आहे आणि इझिली त्याच्यावर डाग वगैरे पडले ना इझिली रिमूव्ह होतात. हलकंसं म्हणजे ओल्या कापडाने तुम्ही पुसून घेणार तर छान ते रिमूव्ह होणार, पण छान वाटतं अगदी, म्हणजे डेकोरेशन पण आणि वॉल पण छान म्हणजे दिसतं. हे काही कुर्ते आहे मी बोलवलेले, तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी दाखवणार. हे आहे सेट बोलवलेला, चारचा सेट बोलवला मी अगारोचा. चारचा सेट आहे हा अगारोचा, खूप छान आहे. आणि बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की हा सेट नेमकं डेली यूजमध्ये आपण यूज करू शकतो का किंवा कधी कधी यूज करू शकतो. तर डेली यूजमध्ये आपण यूज करू शकतो. हे भांडे खूप इझिली निघतात, भांडे पाण्याने स्वच्छ आणि काही त्रास नाही आहे मेंटेन करायचा. फक्त एवढं आहे की तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे कमी गॅसवर याच्यावर शिजवा भाजी वगैरे जे काही आपण अन्न शिजवू. तर छान आहे असं हँडल बघायला, लाकडी हँडल दिलेलं आहे, खूप सुंदर आहे. हा जो पॅन आहे जवळपास याच्यामध्ये बऱ्यापैकी 7-8 लोकांची भाजी वगैरे आरामात बसेल किंवा या पॅनमध्ये तुम्ही राईस चटणी जे काही करत असेल ती बऱ्यापैकी 8-9 लोकांना पुरेल एवढी आरामात भाजी तुम्ही बनवू शकता किंवा राईस. तर असं पॅन आहे, खालच्या बाजूने पण छान आहे. परत हँडल खूप सुंदर आहे याचं आणि लाकडी हँडल आहे. परत इथे रबर आहे थोडा, त्यामुळे स्लिपरी आपला हात होत नाही. कधी कधी तेलाचा वगैरे हात असतो त्यामुळे त्या गोष्टी होत नाही. अशा प्रकारे हे सगळ्यात म्हणजे मोठंवालं भांडं जे आहे, जर कोणी गेस्ट वगैरे आले तर मग तेव्हा ते यूज होतं. आणि नेक्स्ट आहे दुसरं, हे पण अगदी छान आहे. छोटं पॅन डेली यूज तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्ही ऑमलेट बनवा किंवा मग आणखी डोसा वगैरे किंवा पॅनकेक वगैरे, हे डेली जे आहे डेली यूजमध्ये तुम्ही आरामात याचा यूज करू शकता. त्यामुळं हे पण असं खूप मोठं नाही आहे, पण डेली यूजसाठी छान आहे. आणि तेच आहे, प्रत्येक याच्यावर रबर त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळं भांडं सटकत नाही किंवा ऑइली हात वगैरे असेल तर आपला त्याचं काही म्हणजे भांडं सटकेची अशी भीती नाही आणि लाकडी असल्यामुळे ते गरम होत नाही.
हे दोन झाले. हे आहे छोटं, म्हणजे छोटं पॅन भांडं आहे हे, अगदी छोटं. याच्यामध्ये तुम्ही सॉसेस, जर तुम्ही सॉसेस वगैरे घरी करत असेल किंवा पास्ता सॉस वगैरे वेगवेगळे सॉसेस आपण घरी करतो, तर त्यासाठी हे अगदी योग्य भांडं आहे. किंवा मग आपल्याला जर टोमॅटोची साधी भाजी जरी म्हणजे चटणी जरी करायची असेल त्यासाठी पण योग्य आहे. छोटंसं आहे, छान आहे. आपलं चहाचं भांडं येते ना बऱ्यापैकी, तशा टाईप आहे आणि छान आहे. हे पण आपण डेली यूजसाठी आपण वापरू शकतो. त्यामुळं मी तरी वापरत आहे, घेतले तेव्हापासनं, त्यापैकी मला छान वाटलं आहे. आधी एक माझ्याकडे सिंगल होतं, त्यामुळे मग मी आता याचा चहाचा सेट बोलवलेला आहे. ते छान आहे हे पण. प्लस आणखी एक आहे, म्हणजे हे तीन झाले. हे आहे मोठं, हा राईस कुकर म्हणूया आपण याला. यामध्ये राईस खूप छान अप्रतिम शिजतो, कारण की मला असं खूप दिवसापासून होतं की असा कुकर छान वाटतो मला. राईस जो आहे हा कुकरपेक्षा ना अशा भांड्यामध्ये खूप छान वाटतो शिजलेला. यामध्ये ते स्पून चमचे कुठले आपल्याला वापरायचे, तर यामध्ये हे असे रबरचे चमचे वापरायचे किंवा दुसरे तुम्ही असे, फक्त स्टील लोखंडी हे चमचे आपल्याला वापरायचे नाही आहे. तर असे आता हे माझ्या अगारोचे, तर मी चमचे जे आहे स्पून जे आहे तर हे पण मी अगारोचेच बोलवले, त्यामुळे हे मला खूप छान वाटलं आहे. तर इझिली डोसा परतायला तुम्हाला इझिली होतं, म्हणजे पॅनकेक वगैरे जर परतायचं असेल. हे सांबार, जर तुम्ही सांबार करत असेल तर छान मला त्याची आठवण आली, किंवा भाजी, पातळ भाजी असेल त्यासाठी खूप सुंदर, किंवा डाळ वगैरे, सूप, इवन सूप पण तुम्ही बनवू शकता मोठ्या भांड्यामध्ये, छान आहे. आणि हा पण परत परत करायसाठी छान आहे स्पॅच्युलासारखं. तर अशापैकी हा पूर्ण सेट आहे, खूप सुंदर आहे आणि मला आवडते भांडे वेगवेगळे घ्यायला बऱ्यापैकी. आणि हे भांडे अशासाठी घेतले की एकदम स्लो फ्लेमवर वापरायचे आणि आरामात दुसरं काम पण होतं आपलं आणि भांडे पण छान आहे. ते छान आहे बऱ्यापैकी, डेली यूज करू शकता तुम्ही हे भांडे. आणि परत वॉलपेपर पण छान आहे. शीट जर घेतल्या वॉलपेपरच्या त्या बऱ्या पडतात पेपरपेक्षा. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता आणि छान झाला आहे.
भांडे पण सुंदर आहे, मी यूज पण करत आहे सध्या, तर बऱ्यापैकी वाटले मला आणि छान वाटलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यामध्ये मी राईस बनवला, सोबत भाकरी आणि कांदा, लिंबू आणि सोबत मी आज बनवलेली आहे भाजी बरबटीची. बरबटीची भाजी आहे जी की भाकरीसोबत खाणार आहे मी आज. आणि तसंच मंदिरात जाऊन आली आहे संध्याकाळी. तर मंदिराच्या बागेत म्हणजे साईडला जी बाग आहे तिथं लेमन वगैरे भरपूर काय काय वेगवेगळे झाडं लावलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला, वेगवेगळे बागेत झाडं वगैरे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.